अक्कलकोट येथील अमोलराजे पैलवान ग्रुपच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त विविध शाळा संस्थांमध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांना फळे व अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. बादोला येथे गणेशोत्सवानिमित्त तालमीतील पैलवान मंडळींनी हिंदू मुस्लिम एकता गणेशोत्सव मंडळातर्फे पाश्चात्य संस्कृतीला फाटा देऊन आपल्या भारतीय संस्कृतीचे निखळ दर्शन घडवून आणले. या मंडळाने महादेवराव काशीराय काका पाटील आश्रम शाळा साफळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बादोला येथील गोरगरीब विद्यार्थ्यांना केळी, चिक्कू, चिवडा या पदार्थांचे वाटप करून त्यांचा आनंद द्विगुणित केला. यावेळी डबल उपमहाराष्ट्र केसरी मौलाली शेख यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट येथील पैलवान महेश कुलकर्णी, मारुती मुळे, सिद्धाराम खरात बादोला यांच्या सहकार्याने पहिलवान सिद्धाराम धायगुडे, अक्रम शेख, सादिक शेख, दत्ता खरात, सचिन खरात, व्यंकटेश कुलकर्णी, गोपीकिशन गायकवाड, कादर शेख, पांडुरंग बंडगर, सुभाष वाघमोडे, नवाज शेख, मुस्ताक शेख, केशव बंडगर या सर्व पैलवानांकडून दोन्ही शाळेतील विद्यार्थ्यांना गणेश प्रसादाचे वाटप करण्यात आले. यासाठी दोन्ही शाळांचे शिक्षक, मुख्याध्यापक आणि कर्मचारी वर्ग यांचे सहकार्य लाभले. त्यांनी अमोलराजे ग्रुप बादोला आणि अक्कलकोट येथील पैलवानांचे कौतुक करून त्यांचे आभार मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.